सर्वांना गुड इव्हनिंग. पाचवी नवोदयचा आपण नवनीतच्या पुस्तकातला स्वाध्याय 1.4 आता सध्या सोडवून बघतोय. याच्यातला पहिला प्रश्न आहे, 1 ते 20 या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी किती आहे? तर 1 ते 20 या संख्यांमध्ये <coughs> बघा, 1 ते 20 मध्ये एकूण संख्या आहेत 20. 1 ते 20 मध्ये एकूण संख्या किती आहेत? 20. आता याच्यातल्या मूळ संख्या किती आहेत? एकूण मूळ संख्या किती आहेत? फक्त मूळ संख्या. त्यामुळे पहिल्यांदा आपण एकूण मूळ संख्यांची लिस्ट काढूया. एक ही मूळ सुद्धा नाही आहे, विषम सुद्धा नाही, त्याच्यामुळे 2 पासून सुरुवात होते. एकूण मूळ संख्या किती आहेत बघा, 2, 3, 5, 7, 11, 13, 17 आणि 19 एवढ्या मूळ संख्या 1 ते 20च्या दरम्यान असतात. तर ह्या टोटल किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तर एकूण अशा किती संख्या आहेत? 8. म्हणजे 20 पैकी 8 या मूळ संख्या आहेत. 20 पैकी 8 मूळ संख्या आहेत. तर याचा पर्सेंटेजमध्ये जर रूपांतर करायचं झालं, कारण त्यांनी विचारलेलं आपल्याला की 1 ते 20 या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी किती आहे, तर मूळ संख्यांची टक्केवारी काढण्यासाठी 20 पैकी 8, आपण जसे मार्कांची टक्केवारी काढतो तसंच 20 पैकी 8 या मूळ संख्या आहेत आणि याला गुणिले 100 करा, म्हणजे तुम्हाला पाहिजे ती टक्केवारी भेटून जाईल. 20 एके 20 आणि 20 पाचा 100, 8 गुणिले 5 उरतात येतं, 8 गुणिले 5 म्हणजेच झाले 40%. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 40%. तर 1 ते 20च्या दरम्यान किती टक्के मूळ संख्या आहे? तर 40% मूळ संख्या आहे, हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 असा विचारलेला आहे, पुढीलपैकी कोणती मूळ संख्या आहे? त्यांनी 4 ऑप्शन दिलेले आहेत बघा, 81, 83, त्याच्यानंतर 85 आणि पुढे दिले 87. तर याच्यापैकी कोणती मूळ संख्या आहे असं विचारलंय. आपण यापूर्वी शिकत असताना सुद्धा मूळ संख्यांची लिस्टच काढली होती की 1 ते 100च्या दरम्यान किती मूळ संख्या. तर याच्याकडे बघूनच लगेच लक्षात येतं, 81 तर 9च्या पाड्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये मूळ संख्या असल्याचा सवालच नाही. 85 पण 17च्या पाड्यात आहे, 17च्या पाड्यात आहे, हे 9च्या पाड्यात आहे. 87 19 नाही 29च्या पाड्यात आहे, 87 29च्या पाड्यामध्ये आहे. 29 त्रिक 87 बघा, 3 9 27, 2 3 2 6 आणि 2 8, म्हणजे 87चा मूळ संख्या नाही आहे. तर याच्यात 83 ही संख्या आहे, ही फक्त 83 म्हणजे स्वतःच्याच आणि 1च्या पाड्यात आहे, बाकी अन्य कोणाच्याही पाड्यामध्ये नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येत आहे 83 हीच मूळ संख्या आहे, हीच मूळ संख्या आहे. म्हणजे 83 दिलेल्या ह्या चार संख्यांपैकी 83 ही मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर आहे, कारण तो कोणाच्याही टेबलमध्ये नाही आहे, फक्त स्वतःच्या आणि एकच्याच टेबलमध्ये आहे, म्हणून त्याला म्हणायचं मूळ संख्या किंवा तो प्राईम नंबर. ठीक आहे, हा झाला प्रश्न दुसरा. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा बघा. प्रश्न तिसरा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कुठली? ज्या दिलेल्या चार संख्या आहेत त्याच्यापैकी दोन मूळ संख्यांचा गुणाकार असले पाहिजे. चार संख्या मी पहिल्यांदा लिहून घेतो इथं दिलेल्या 32, 33, 34 आणि 35. तर आता ह्या पहिल्यांदा सगळ्या त्यांचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत, पण ते अवयव असे पाहिजेत की मूळ संख्या पाहिजे, दोन्ही पण मूळ संख्या पाहिजे, असे पहिल्यांदा अवयव पाडून घ्यायचे. तर आता 32चे असे काही मूळ अवयव बघू आपण जे पूर्णपणे मूळ संख्या असतील. तर असं इथं बघा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने भेटणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कुठली? दोन्हीच्या दोन्ही मूळ पाहिजेत. आता 32 ही संयुक्त संख्या आहे, त्याच्यामुळे हे भेटणं थोडंसं अवघड आहे. दोन मूळ, फक्त दोनच मूळ संख्यांच्या गुणाकारामध्ये पाहिजे. तर इथं सहज लक्षात येईल तुम्हाला, ही संयुक्त संख्या असल्यामुळं इथं तरी शक्य नाही, ते इथं तरी शक्य नाही आहे. पण इथं 33 कडे जर लक्ष दिलं तर तुमच्या सहज लक्षात येईल 11 गुणिले 3 33, आणि हे 11 सुद्धा मूळ आहे आणि 3 सुद्धा मूळ आहे. 34 मध्ये असं येत आहे की 17 गुणिले 2, 17 गुणिले 2, ठीक आहे. आणि 35 मध्ये असं येत आहे की 7 5 35. 32चं असं काही होतंय का? 32चं असं होत नाहीये. 32ला आपण अशा पद्धतीने मूळ संख्येमध्ये जरी घेतलं तरी 2 गुणिले 16 असं होतंय, तर 2 जरी मूळ असलं तरी 16 मूळ नाही येते. त्याच्यामुळे लहानात लहान संख्या जी दोन मूळ संख्यांचा गुणाकार आहे ती आहे 33, म्हणून उत्तर येत आहे 33, कारण बाकी 34 आणि 35 हे 33 पेक्षा मोठे आहेत, म्हणून उत्तर किती येणार आहे 33. ओके, पुढचं चौथा प्रश्न, पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज कुठली? पहिल्या चार अभाज्य, अभाज्य म्हणजेच प्राईम म्हणजेच मूळ, पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज, पहिल्या चार अभाज्य, अभाज्यचा अर्थ दुसऱ्या कोणाने पूर्ण भाग जात नाही किंवा त्यालाच मूळ म्हणतोय किंवा त्यालाच आपण प्राईम नंबर असं सुद्धा म्हणतोय. आता पहिल्या चार मूळ संख्या आहेत 2, 3, 5 आणि 7.
तर यांची बेरीज किती असं विचारलं. सगळ्यांची बेरीज करून दाखवू. 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17. उत्तर येत आहे 17. हेच त्याचं उत्तर. ठीक आहे. आणि हा 2021 ला पडलेला प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. पहिला चार अविभाज्य किंवा मूळ किंवा प्राईम संख्येची बेरीज 2 3 5 7 म्हणजेच त्यांची बेरीज येते 17 असं आपण लिहू शकतो. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 बघा. जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 या अंकांच्या स्थानांची जर अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातला फरक किती? तर दिलेली संख्या पहिल्यांदा लिहून घेऊया. दिलेली संख्या दिली आहे त्यांनी 36,490. 36,490 ही संख्या दिलेली. आता याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की 6 आणि 9 जिथं आहेत त्यांच्या स्थानांची अदलाबदल करायची, 6 आणि 9ची. आता 6 इथं आहे हजाराव्या स्थानावरती आणि 9 आहे दशक स्थानावरती. 9 आहे दशक आणि 6 आहे हजाराव्या स्थानावरती. त्याच्यामुळे आता संख्या जर यांची जागा अदलाबदल केली तर ही नवीन संख्या कुठली तयार होती बघा. नवीन संख्या तयार होणार ती 39,460. 9 गेलं 6च्या ठिकाणी आणि 6 गेलं 9च्या ठिकाणी, अशा पद्धतीने. मग नवीन संख्या कुठली भेटली आपल्याला 39,460. आणि त्याने असं विचारलं की आता येणारी संख्या आणि मूळ संख्या यांच्यातला फरक किती असेल. मग आता यांच्यातला फरक काढायचा म्हणजेच त्यांची वजाबाकी करायची. म्हणजे 39,460 मधून वजा करायचे 36,490. शून्यातून 0 गेले उरले 0, 16तून 9 गेले उरले 7, हातचा आला 1, 4 आणि 1 होतात 5, 14तून 5 गेले उरले 9, हातचा आला 1, 6 आणि 1 होतात 7, 9तून 7 गेले उरले 2 आणि 3तून 3 गेले उरले 0. म्हणजे उत्तर येत आहे, फरकाचं उत्तर येत आहे 2970. म्हणजे जो फरक आहे, दिलेली मूळ संख्या जी आहे 36,490 जी ओरिजिनल संख्या आहे आणि आपण अदलाबदल करून 6 आणि 9च्या अदलाबदल करून जी संख्या मिळवली ती आहे 39,460. या संख्येतून ही दिलेली ओरिजिनल संख्या वजा केली तर उत्तर येते 2970. म्हणून अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतोय. विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंद ही उत्तरं काढता येतात. चला पुढचा प्रश्न बघा. सहावा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. जर व्हिडिओमध्ये थोडंसं स्पीड वाटत असेल प्रॉब्लेम सोडवण्याचं तर त्याचं कारण असं आहे की व्हिडिओची लांबी थोडीशी कमी ठेवावी, म्हणून जर विद्यार्थ्यांना समजत नसेल तर त्यांनी व्हिडिओ थोडासा बॅकवर्ड रिवाइंड करून पाहावा, जेणेकरून त्यांच्या लक्षात येईल तो प्रॉब्लेम काय आहे, किंवा थोडासा व्हिडिओ थोडा वेळ पॉज करावा म्हणजे त्यांच्या लक्षात येईल आणि जो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून दिला होता तो त्यांना लिहिता येईल. ठीक आहे ना. तर याच्यामध्ये पुढचा सहावा क्वेश्चन बघा. सहावा प्रश्न आहे, पुढीलपैकी संयुक्त संख्या ओळखा. संयुक्त संख्या कुठली असणार आहे? संयुक्त संख्या ओळखा. संयुक्त संख्या ओळखायची. दिलेल्या चार संख्या आहेत 17, 29, त्याच्यानंतर 15 आणि 97. 97ला डायरेक्ट फुली मारायची, कारण 97 हा 90 ते 100च्या दरम्यानची एकमेव मूळ संख्या आहे. 97 ही मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे ही येऊच शकत नाही संयुक्त संख्या. 15 3च्या पाड्यात आहे, 5च्या पाड्यात आहे, त्याच्यामुळे ही कुठली संख्या आहे? संयुक्त संख्या फिक्स आहे, आपल्याला उत्तर भेटलेलं आहे. 15 हे 3च्या पाड्यात आहे, 5च्या पाड्यात आहे, 1च्या सुद्धा पाड्यात आहे, बरोबर. 1च्या पाड्यात तर सगळ्याच संख्या आहेत, 15च्या सुद्धा पाड्यामध्ये आहे, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे. उत्तर 15च आहे. शिवाय 17 ही मूळ संख्या आहे आणि 29 सुद्धा मूळ संख्या आहे, कारण हे फक्त 17 आणि 1च्या पाड्यात आहे, हे 29 आणि 1च्याच पाड्यात आहे, आणि 97 हे 97 म्हणजे स्वतःच्या आणि 1च्याच पाड्यात आहे, त्याच्यामुळे उत्तर येत आहे 15. तर पर्याय क्रमांक येतो सी, असं त्याचं उत्तर आहे. व्यवस्थित नोट करून घ्या, कारण काय हे बाकीच्या संख्या मूळ संख्या आहेत, 17, 29 आणि 97 ह्या सगळ्या मूळ संख्या आहेत तिन्ही, आणि 15 ही संयुक्त संख्या आहे, कारण ती या सगळ्यांच्या पाड्यामध्ये येते, स्वतःचा आणि एकचा पाडा सोडून सगळ्यांच्या पाड्यात येते, या दोघांच्या 3 आणि 5च्या, म्हणून असं उत्तर येत आहे. सातवा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न या स्वाध्यायातला सातवा प्रश्न आहे 95024, 95024 या अंकांचा वापर करून किमान 5 अंकी संख्या कोणती बनेल? 2017 साली विचारलेला प्रश्न आहे. तर किमान संख्या कुठली असणार आहे? तर किमान जेव्हा शब्द येतो तेव्हा लक्षात ठेवा, किमानचा अर्थ असतो छोटी संख्या, किमानचा अर्थ आहे छोटी संख्या, आणि 5 अंकी संख्या तयार करायची आपल्याला, तर छोटी संख्या कुठली तयार होईल याच्यापासून बघा. छोटी संख्या तयार करायची तर शून्यापासून न करता जो सर्वात अंक लहान आहे त्याच्यापासून करायची, 2 आणि लगेच 0 द्यायचा, 2 0, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी 4, त्याच्यापेक्षा मोठी 5, त्याच्यापेक्षा मोठी 9, लगेच आपल्याला किमान संख्या भेटली 20,459, म्हणजे पर्याय क्रमांक बी, पर्याय बी हे उत्तर करेक्ट आहे. तर याच्यापासून तयार होणारी सर्वात छोटी म्हणजेच किमान संख्या कोणती आहे? 20,459. तर अशा पद्धतीनं आपण स्वाध्याय 1.4 सुद्धा सोडवून बघितलेला आहे. विद्यार्थ्यांनी या रिव्हिजन नोट्सचा जरूर फायदा घ्यावा. रिव्हिजन जास्तीत जास्त फास्ट होण्यासाठी थोडासा व्हिडिओ मी फास्ट मोडमध्ये घेतोय, तर विद्यार्थ्यांनी थोडासा पॉज करून व्हिडिओ नक्की बघावा, म्हणजे परत त्यांना हा प्रॉब्लेम पूर्णपणे व्यवस्थित समजेल. जर समजला नसेल तसं मला कमेंट करून सांगा, म्हणजे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काही करता येईल. काही चुकीचं वाटत असेल, काही सजेशन्स असतील तर तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगत चला.
अशा पद्धतीचेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन लवकर भेटावं म्हणून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा. ठीक आहे ना. आता सगळ्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघा, अभ्यास करा. पेपर 20 तारखेला आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.